हिंदू धर्मात श्रावण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. हा महिना भगवान शंकराला समर्पित असून संपूर्ण श्रावणामध्ये महादेवाची पूजा आणि व्रतवैकल्य केली जातात. श्रावणामध्ये श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते. यावेळी दिवसभर केवळ फलाहार केला जातो आणि रात्री जेवण करून उपवास सोडला जातो. तसंच श्रावणामध्ये अनेक भागांमध्ये मांसाहार देखील केला जात नाही. खरं तर यामागे धार्मिक कारणं असली तरी या उपवासामागे काही वैज्ञानिक कारणं देखील लपलेली आहेत. श्रावणातील उपवासांचा शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. श्रावणामध्ये उपवास ठेवण्याच्या प्रथेमागे असलेल्या वैज्ञानिक कारणाचं महत्त्व आयुर्वेदातही सांगण्यात आलं आहे. पावसाळ्याच्या या काळामध्ये ठेवलेल्या या उपवासांमुळे तसंच सकस आहारामुळे आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. या संपूर्ण महिन्यात येणाऱ्या सर्व सोमवारी बहुतेक महिला आणि पुरुष उपवास ठेवतात. अनेक स्त्रिया संपूर्ण श्रावणाच्या प्रत्येक दिवशी भगवान शंकराची पूजा करतात आणि पाणी, दूध, बेलाची पाने अर्पण करतात. एवढेच नाही तर संपूर्ण महिन्यात लोक सात्विक भोजन करतात. याचे शरीराला अनेक फायदे होतात. श्रावणातील उपवासाचे फायदे. आयुर्वेदामध्ये श्रावणातील उपवासामागील काही तर्क मांडण्यात आले आहेत. पावसाळ्याच्या काळामध्ये खराब वातावरण आणि पावसामुळे भाज्यांचं उत्पादन कमी होतं. तसेच अनेक पालेभाज्यांवर कीड रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. या भाज्यांच्या सेवनामुळे पोटाचे विकार होण्याची शक्यता असते. पचनशक्ती सुधारण्यासाठी उपवास. पावसाळ्यामध्ये पचनशक्ती मंदावते, तसेच या काळात आतड्यांचं आरोग्य बिघडण्याची शक्यता वाढते. यामुळे पोटाच्या आणि आतड्यांच्या काही आजार होण्याचा धोका जास्त असतो. या काळामध्ये अपचन, गॅस, ॲसिडिटी, पोट फुगण्याच्या समस्या जाणवतात. या काळामध्ये आठवड्यातून एकदा उपवास धरल्यास पोटाला आराम मिळतो, तसंच पोटाशी निगडीत आजारांचा धोका टळतो. यामुळे ॲसिडिटी सारख्या समस्या दूर होतात. तसंच उपवासामुळे शरीरातील फॅट्सचं एनर्जीमध्ये रूपांतर होतं आणि फॅट्स कमी होण्यात मदत होते. म्हणूनच श्रावण मासात श्रावणी सोमवारच्या एका दिवशीच्या उपवासाच्या निमित्ताने शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते आणि आरोग्य चांगलं राहतं. आयुर्वेदानुसार जर तुम्ही श्रावण महिन्यात एक दिवसही उपवास ठेवलात तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या येत नाहीत. असे केल्याने पोटाशी संबंधित अनेक समस्या टाळता येतात. पोटदुखी, गॅस, ॲसिडिटी समस्येपासून आराम मिळतो. तसेच उपवास केल्याने भूक चांगली लागते तर वजन कमी होण्यास मदत देखील होते. उपवासाच्या वेळी द्रव पदार्थ जास्त खाल्ले जातात, यामुळे शरीर हायड्रेटेड राहते. तुमच्या रोजच्या आहाराचा थेट परिणाम हा त्वचेवर होतो. उपवासात बाहेरचे जंक फूड खाल्ले जात नाहीत, सोबतच मसालेदार पदार्थ देखील खाल्ले जात नाहीत. यामुळे त्वचा चांगली राहते. उपवास केल्याने कोलेस्ट्रॉलचाही धोका कमी होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपवास अत्यंत फायदेशीर मानला जातो.
व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हेल्दी लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.